हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Harshada lifestyle and vlogs. मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज ना मी तुम्हाला छान अशी रेसिपी दाखवणार आहे जी की सर्वांचीच फेवरेट आहे. लग्नाच्या पंगतीमध्ये मिळणारी जी shakbhaji असते ना ती मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर प्रत्येक गृहिणीची बनवण्याची पद्धती वेगवेगळी असते, तसेच माझीसुद्धा वेगळी पद्धत आहे. मग तुम्हाला आवडते का बघा. आमच्या घरात तर खूप छान बनते, म्हणजे खूप सर्वांना आवडते आणि छानही बनते ही भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही मी, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कशी वाटली रेसिपी ते सुद्धा सांगा. आणि चला मग आता रेसिपी स्टार्ट करूया. नमस्कार, चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. छान असं मी गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. shakbhaji बनवण्यासाठी आपण मस्त तव्यावरती ना 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे एक पळी. छान कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा. जास्त काळा करायचा नाही, नाहीतर भाजीचा कलर काळा होईल, त्याच्यामुळे गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच परतून घ्यायचा. इथं बघा आता आपला कांदा छान परतून होत आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं, कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की साईडला करून घ्यायचा आणि सुके खोबरे जे असते ना ते छान असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आपल्याला तेलावरती. आणि कोणत्याही रस्सा भाजीला ना कांद्या खोबऱ्याच्या वाटणशिवाय चव येत नाही, त्याच्यामुळे मग मी सर्व भाज्यांना म्हणजे जे माझ्या रस्सा भाज्या असतात ना त्याला मी कांदा खोबऱ्याचंच वाटण करून घेते, ज्याने की भाज्या खूप टेस्टी होतात. आता मी ते कांदा साईडला करून घेतलेला आहे. एक अर्धी पळी तेल घालायचं आणि सुके खोबऱ्याचे काप जे आहेत ना ते घालून ह्याच्यामध्ये ना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचं. सुके खोबरेसुद्धा मध्यम गॅसवरतीच भाजायचे आहे, फुल गॅसवरती ते एकदम काळे होते, त्याच्यामुळे मग आपल्या भाजीचा कलरसुद्धा काळा होईल. त्याच्यामुळे मग काय करायचं, मध्यम गॅसवरतीच खोबरेसुद्धा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचं. छान कांदा खोबरं छान गोल्डन ब्राऊन परतून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ना अद्रक आणि लसूण घालायचं आहे वरतून आणि ते सुद्धा छान फुल गॅसवरती सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता हा सर्व मसाला जो आहे की तो काळा करायचा नाहीये, फक्त म्हणजे लालसर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीचा कलरसुद्धा लालच होईल. तर आता बघा, मला पहिल्यांदा काही अशा भाज्या वगैरे काही करायला येत नव्हतं, पण जसं जसं आपला हात बसतो तसं तसं आपल्याला भाज्या वगैरे सर्व करायला जमतात. आता हा मसाला आपला परतून झालेला आहे, तो मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आणि मिक्सरवरती छानपैकी बारीक करून घ्यायचं. म्हणजे जोपर्यंत खोबरं बारीक होत नाही तोपर्यंत मसाला छान बारीक करून घ्यायचा, नाही तर खोबरं टसटस लागतं ते खाताना, भाजीमध्ये एकदम असं खोबरं लागतं नाही का, मग ते चांगलं लागत नाही खाताना सुद्धा. त्याच्यामुळे एकदमच बारीक वाटून घ्यायचं. पाटावर वाटा असेल तर त्याच्यावर वाटा किंवा मग मिक्सरमध्ये वाटा. इथं मी मसाला काढून घेतला, मी मिक्सरवरती छान वाटून पण घेतलेला आहे आणि आता मी गॅसवरती कुकर ठेवला आहे. आता कुकरमध्ये मी ना 2-3 पळ्या छान असं तेल घालणार आहे, कारण आपल्याला तरीदार भाजी पाहिजे आणि चवदारही का पाहिजे, त्याच्यामुळे मग एक पळी मी एक्स्ट्रा घातलेली आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घातलं, मोहरी नाही घातली कारण मोहरीने चव वेगळी होती म्हणून मोहरी नाही घालत मी. मग फक्त जिरं घातलं आणि जिरं छान तडतडून झालं की त्याच्यामध्ये मग आपल्याला टाकायचं आहे बारीक करून घेतलेला एक टोमॅटो. आपण मसाल्यामध्ये टोमॅटो घातला नव्हता ना, त्याच्यामुळे मग तेलामध्ये छान टोमॅटो परतून घ्यायचा आणि टोमॅटो छान परतून झाला 1-2 मिनटं परतला की त्याच्यामध्ये मग आपण सुके मसाले तेलामध्येच परतून घेणार आहोत. तेलामध्ये छान मसाले परतून घेण्याने काय होतं, भाजीला खूप छान चव येते.
इथं आपलं छान टोमॅटो परतून झालेलं आहे बघा, वाफ त्याची ना मोबाईलच्या कॅमेऱ्यावर येते. आता सुक्या मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला, हळद, धने पावडर, गोडा मसाला आणि वरतून ना मी सब्जी मसाला घालणार आहे, तो याच्यामध्ये नाही घालणार. तर इथं मसाले मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. छान तेलामध्ये परतून झाले ना खमंग अशी भाजी आपली तयार होते आणि फोडणीसुद्धा खमंग बसते. तर आणि 2 तमालपत्र टाकून घेतले वरतून, त्याने सुद्धा छान चव येते तमालपत्राने. आणि आता वाटण करून घेतलेला जो मसाला आहे कांदा, खोबरं, अद्रक लसूणचा, तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे, कारण तो आधी आपण भाजलेला आहे त्याच्यामुळे मी आता परतला नाही तरी चालतो एवढा. पण 1-2 मिनटं छान मसाले लागण्यासाठी छान तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा बघा. आता हा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आणि याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा. म्हणजे 1-2 मिनिटामध्ये याला तेल सुटतं. एकजीव करून घ्यायचा सर्व मसाला आणि ह्याच्यामध्येच मीठ घालायचं आहे चवीनुसार. तुम्हाला कसं हवं तसं मीठ कमी जास्त तुम्ही करू शकता आणि तिखटही कमी जास्त करू शकता. मसाला छान परतत आला की वरून मी ना किचन किंग मसाला घालणार आहे, याने सुद्धा खूप छान चव येते. कोणत्याही रसा भाजीमध्ये ना किचन किंग मसाला घालायचा म्हणजे खूप छान चव येते रशाला आणि म्हणजे 2 घास जास्त जातात. <laughs> तर नक्की किचन किंग मसाला वापरा. आणि आता मसाला थोडासा वाफून घ्यायचा आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत म्हटलं ना मी परतायचं आहे आपल्याला. इथं बघा तुम्ही तेल सुटलेलं आहे आणि मी गॅस पण बारीक केला आहे आणि एकदा छान आता हलवून घेते परत एकदा आपला खाली करपू नये म्हणून मस्त असं हलवून घ्यायचं. आणि आता आपण भाज्या ज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये ॲड करायच्या. तर शाकभाजीमध्ये मी इथं छान बटाटा च्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याची सालसुद्धा काढलेली आहेत मी, कारण मुलं खात नाहीत ना सालीचा, म्हणून त्याच्यामुळे मी साल काढलेली आहे. तसं साल काढायची नाही. त्याच्यानंतर बारीक करून घेतलेले आपले वांगी जी आहेत ती घालायची आणि भिजून घेतलेला हरभरा आहे आणि मीठ घातलं चवीनुसार. आता हरभरा आहे तो मी वाटीभर रात्रीच भिजू घातला होता आणि मस्त सर्व मिक्स करून घ्यायचं बघा. मीठ मी 1 चमचा टाकलं, जर नंतर बघायची चव रस्सा केल्यावरती कमी जास्त आहे का ते, आणि मस्त असं परतून घ्यायचं बघा. मी एका साईडने असं मस्त भेळ कशी हलवतात तसं मस्त भाजी हलवून घेते आणि मस्तपैकी वाफ काढून घ्यायची एक, म्हणजे पूर्ण मसाला आपल्या भाज्यांना लागतो. आता ना आपली भाजी छान परतून झाली, मसाले पण छान परतून झालेले आहेत. काय करायचं आता त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. मस्त गरम पाणी ॲड केल्याने काय होतं, भाजीची चव खूप छान होते. पातेल्यामध्ये मी गरम पाणी करून ठेवते मुलांसाठी. साई विरूला मी गरम पाणीच देते, गरम उकळून गार करून. आत्ताच गरम केलं होतं पाणी मी, त्यातलं 1.5 ग्लास पाणी ना मी याच्यामध्ये ॲड केलं आणि आपले मस्त हलवून घ्यायचं आणि वरतून कोथिंबीर घालायची आपली चवीनुसार. मस्त हिरवीगार कोथिंबीर बारीक करून चिरून घ्यायची, ती घालून घ्यायची याच्यामध्ये. सर्व भाजी मसाला सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 2 शिट्ट्या आणि 1 वाफ असं प्रमाण करून शिट्ट्या करायच्या आहेत. जास्त शिट्ट्या केल्याने काय होतं, वांगं जे आहे ते गाळ होऊन जातं आणि बटाटासुद्धा गाळ होतो, मग ते काही खायला एवढं चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे फक्त 2 शिट्ट्या करायच्या आणि 1 वाफ. म्हणजे मी दरवेळेस करताना 2 शिट्ट्या आणि 1 वाफ करते आणि अगदी परफेक्ट भाजी होते आणि तरीसुद्धा छान येते याच्यामध्ये. इथे मी शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, शिट्ट्या होतात ते. तर बघूया आता.
आता एक शिट्टी करलेली तुम्हाला दाखवली आहे मी, त्याच्यात 2 शिट्ट्या केल्या आणि इथं बघा हा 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 काय टेस्टी भाजी दिसते बघा, तरीसुद्धा कशी आलेली आहे, मस्त लाल रंगाची भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही ना पुऱ्या, गरम गरम पुऱ्या किंवा मग चपाती, तेलाच्या चपात्या करायच्या त्याच्याबरोबर मस्त लागते ही भाजी, एकच नंबर. इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली रस्सा भाजी बनवून तयार आहे. shakbhaji बघता क्षणी खावीशी वाटणारी shakbhaji आपली बनवून तयार आहे. माझ्या मुलांना, आमच्या आहोंना खूप आवडते ही भाजी आणि तुम्ही पण एकदा नक्की बनवा, कशी वाटली ते मला नक्की सांगा. झटपट बनते, जास्त काही साहित्य लागत नाही. आणि इथं आपली भाजी बनवून तयार आहे. ताट मी बनवत आहे तुमच्यासाठी, जेवण करायला या पटकन. इथं मस्त आपल्या गरमागरम पुऱ्या बनवून तयार आहे. थोडंसं सॅलड ठेवलं, काकडी आणि कांदा, आणि एकदा एकच नंबर अशी भाजी लागते. कधी पण खा, दुपारच्या टायमिंगला खा, संध्याकाळच्या टायमिंगला खा, कधीही भाजी खूपच छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जेवायला या आणि असा सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे. Thank you for watching. Bye bye. भेटूया उद्या.